Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास सर्वपित्री अमावस्येसंबंधी असणार आहे. कारण येत्या दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आहे सर्वपित्री दर्श अमावस्या आणि ही अमावस्या म्हटलं तर आपल्या पितरांना निरोप देण्याचा दिवस आहे. त्यामुळे आपल्याकडून आत्तापर्यंत ह्या पितृपक्षामध्ये ज्या काही सेवा झाल्या नसतील त्या आवर्जून या दिवशी करायच्या आहे आणि आपल्या पितरांना हसत खेळत निरोप द्यायचा आहे, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद आपल्याला कायमस्वरूपी मिळणार आहे. आता सर्वपित्री अमावस्येला कुठले उपाय करावे, कुठल्या सेवा कराव्या आणि काय काय आपलं रुटीन ठेवावं हे सगळं काही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही अजूनही बघितले नसतील तर आवर्जून आपल्या swami sutra चॅनलला भेट द्या आणि ते व्हिडिओ बघा. तशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा, तुमचा प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. आता बघा, आपण विशेष तिथींना, मग ती अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या किंवा कुठलाही सणवार असू द्या, काय करावं हे आवर्जून बघतो, पण बऱ्याचदा काय करू नये हे बघण्याचं विसरतो. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ खास त्या गोष्टींसाठी बनवलेला आहे की आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काय करायचं नाही किंवा असे कुठले पदार्थ आहे जे आपल्याला अजिबात खायचे नाही. तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी फायद्याचा ठरू शकतो. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत संपूर्ण माहिती पोहोचेल. तर चला सुरुवात करूया. बघा, सर्वपित्री दर्श अमावस्या ही एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होत आहे. तर ती दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजून एकोणावीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे सूर्याने पाहिलेला दिवस येतो बुधवार दोन ऑक्टोबरचा. म्हणून आपण सर्व पितृ दर्श अमावस्या दोन तारखेलाच ग्राह्य धरणार आहे. त्यामुळे दोन तारखेलाच आपल्याला उपाय, श्राद्ध आणि जे काही सेवा आपण करणार आहोत ती करायची आहे. तर आता आपल्याला ह्या दिवशी चुकूनही असे काही पदार्थ आहे जे खायचे नाही, ज्याने आपल्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आता बऱ्याच जणांना ह्या गोष्टी अंधश्रद्धा वाटतात की असं काहीही नसतं, जर आपण देवाचं करतो तर आपलं कोण वाईट करणार आहे. अर्थात जर तुम्ही स्वामींच्या मार्गात आहात तर तुमचं कधीही कोणीही वाईट करू शकत नाही, हे अगदी काळ्या रगडा काळ्या दगडावरची रेघ आहे. पण जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट माहीत नसते तोपर्यंत ठीक आहे, पण आपल्याला जेव्हा समजतं ना की अरे असं असं करायचं नाही, तर मग जाणून बुजून आपण का म्हणून विषाची परीक्षा बघायची, बरोबर आहे ना. त्यामुळे आता ह्या गोष्टी जर आपल्याला ठाऊक होत आहे तर त्या गोष्टी आपल्याला टाळायच्याच आहे. तर त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट, अमावस्येच्या दिवशी कधीही पांढऱ्या रंगाची मिठाई जर तुम्हाला कोणी दिली तर चुकूनही खाऊ नका. आता पांढऱ्या रंगाच्या मिठाईमध्ये पेढा येतो, बर्फी येते किंवा पांढऱ्या रंगाचा कुठलाही पदार्थ येतो, तो तुम्हाला चुकूनही खायचा नाही. आपल्या समाजामध्ये आपल्याबद्दल सकारात्मक विचार करणारे लोक असतात, तसेच नकारात्मक विचार करणारे देखील लोक असतात. त्यामुळे कळत न कळत त्यांच्या नकारात्मकतेचा परिणाम आपल्यावर होत असतो आणि तो होऊ नये याकरिता आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. जर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी जर कोणी अशा प्रकारचे पदार्थ देण्याचा प्रयत्न केला तर तो तुम्ही खाऊ नका.
अगदीच नकार देणं शक्य नसेल तर तात्पुरता तो हातावर घ्या, पण ती व्यक्ती निघून गेल्यानंतर किंवा तुम्ही दुसरीकडे गेल्यानंतर तो पदार्थ एखाद्या झाडाखाली ठेवून द्या. तुम्हाला खायचा नाही, तुमच्या घरातील कुठल्याही सदस्याला तो द्यायचा नाही, ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता दुसरा प्रश्न येतो तो असा की मंदिरामध्ये जर मिठाईचा प्रसाद वाटला तर काय करायचं? तर हे बघा, जर तुम्हाला मंदिरामध्ये प्रसाद मिळत आहे तर अर्थात मंदिर म्हटलं तर किती पवित्र जागा आहे, तिथे कुणी विचार जरी केला ना आपलं वाईट करण्याचा तरीही आपल्या बाबतीत तसं घडू शकत नाही, त्यामुळे तिथला प्रसाद तुम्हाला खायला हरकत नाही. आता पेढ्यांच्या बाबतीत तिसरी गोष्ट येते की अमावस्येच्या दिवशी बरेच लोक हिरण्यदान करत असतात. हिरण्यदान म्हणजे काय, तर एखाद्या ब्राह्मणाला सव्वा पावशेर पेढे किंवा आपल्या यथाशक्ती जेवढं दान करता येतं तेवढं, त्यामध्ये तुम्हाला दहा वीस रुपयाचे पेढे जरी त्यांना देता आले तरीही आवर्जून द्यावे, त्यासोबतच जानव्याचा जोड द्यावा आणि अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न रुपये दक्षिणा द्यावी. तर अशा पद्धतीने हिरण्यदान केलं जातं. आता हे कशासाठी केलं जातं, तर प्रखर दोष दूर होण्यासाठी एखादी अमावस्या पाहून संकल्प घेतला जातो की मी इतक्या इतक्या अमावस्येला ब्राह्मणाला हिरण्यदान देईल आणि तशा पद्धतीचं ते हिरण्यदान तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही हिरण्यदान करतात ते पेढे ब्राह्मणांना देतात, त्या पेढ्यांमधला जर एखादा पेढा त्या ब्राह्मणांनी तुम्हाला दिला तरीही तो तुम्हाला खायचा नाही. आता बरेच जण म्हणतील की गुरुजी कुठे दुसऱ्यांचं वाईट करतात, तर हे अगदी बरोबर आहे. त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट भाव नसला तरीही तो दान करण्याचा दिवस असतो, आपण केलेलं दान पुन्हा परत घ्यायचं नाही, त्यामुळे त्यांनी दिलेला पेढा देखील आपल्याला खायचा नाही, ही विशेष काळजी घ्या. त्यानंतर दुसरा जो पदार्थ येतो तो म्हणजे विड्याचं पान. बऱ्याच जणांना जेवणानंतर विड्याचं पान खाण्याची सवय असते. तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही स्वतः तुमच्या पैशांनी खरेदी करा, तिथे जा आणि पान घेऊन या. पण तुम्हाला जर कोणीतरी अमावस्येच्या दिवशी पान देत असेल, जबरदस्ती करत असेल तर चुकूनही ते पान खाऊ नका. मग त्या ठिकाणी तुम्ही काहीही कारण द्या पण ते टाळा. बघा, विड्याच्या पानातून देखील नकारात्मक शक्ती आपल्यावर परिणाम करू शकतात, त्यामुळे ही एक विशेष काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. त्यानंतर तिसरा जो पदार्थ येतो तो म्हणजे चहा. आता चहा म्हटलं तर चहा प्रेमी खूप असतात, चहा प्रत्येकालाच आवडतो, पण अमावस्येच्या दिवशी दुसऱ्यांच्या घरचा चहा घेणं देखील तुम्ही टाळावं. आता दुसऱ्यांच्या घरचं म्हणजे कोणाचं, तर अगदीच तुमच्या जवळची व्यक्ती आहे, ती व्यक्ती तुमच्या बाबतीत कधीही चुकीचा विचार करू शकत नाही, ही तुम्हाला शंभर टक्के खात्रीपूर्वक ठाऊक आहे. त्या व्यक्तीच्या घरी चहा घ्यायला हरकत नाही. पण एखादी अशी व्यक्ती आहे की तिचा आणि तुमचा दूरदूर संबंध नाही, पण कधीतरी समोर आली तर ती मग तुम्हाला अमावस्येच्या दिवशी चहा घ्यायला आग्रह करत आहे, तर अशा व्यक्तीच्या घरी तुम्हाला चहा अजिबातच घ्यायचा नाही. तुम्हाला फारच घ्यावासा वाटला तर तुम्ही चहाच्या स्टॉलवर जाऊन तुमचे स्वतःचे पैसे खर्च करून तुम्ही तिथे चहा पिऊ शकतात. त्यानंतर चौथी गोष्ट येते म्हणजे मांसाहार. आता अमावस्येच्या दिवशी बरेच लोक मांसाहार करत नाही, पण क्वचित काही लोक असे आहे की अमावस्येच्या दिवशी आवर्जून मांसाहार करतात. अमावस्या तिथी म्हटलं तर लक्ष्मी मातेची देखील तिथी आहे आणि ह्या दिवशी मांसाहार करणं खूप चुकीचं आहे, त्यामुळे अमावस्येला मांसाहार करू नका. आता नवरात्र सुरू होत आहे आणि बरेच जण विचार करतील की दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे, मग मांसाहार करता येणार नाही तर आज करून घेऊ. जर असा विचार चुकूनही तुमच्या मनात येत असेल तर तो आत्ताच काढून टाका. मांसाहार अमावस्येच्या दिवशी चुकूनही करू नये. जेव्हा तुम्ही मांसाहार करतात तेव्हा नकारात्मक शक्ती आपोआपच तुमच्याकडे खेचल्या जातात. यासोबतच लक्ष्मी माता देखील तुमच्यावर नाराज होते, त्यामुळे मांसाहार करायचा नाही. त्यानंतर पाचवी गोष्ट अशी की अमावस्येच्या दिवशी जर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घराच्या आजूबाजूला, तुमच्या गच्चीवर किंवा तुमच्या दरवाजासमोर एखादी गोष्ट तुम्हाला पडलेली दिसली तर ती वस्तू तुम्हाला उचलायची नाही, घ्यायची देखील नाही, त्याला स्पर्श करायचा नाही. ती वस्तू कितीही तुम्हाला आकर्षित करणारी वाटली तरीही ही काळजी तुम्हाला घ्यायचीच आहे. कदाचित तुमच्याच बाबतीत नकारात्मक विचार करणारे लोक असे असतील की त्यांनी जाणून बुजून ह्या वस्तू ठेवलेल्या आहे, जेणेकरून तुम्ही ती वस्तू उचलावी, वापरावी आणि मग त्याचा नकारात्मक परिणाम तुमच्यावर व्हावा. त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. हवं तर काठीच्या साहाय्याने, झाडू सुपडीच्या साहाय्याने ती वस्तू तुम्ही उचलून कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकू शकतात, पण त्याला हात लावायचा नाही, पाय लावायचा नाही. ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला ह्या पाच गोष्टी आवर्जून पाळायच्या आहे. आता फक्त ह्याच अमावस्येला का तर नाही, प्रत्येक अमावस्येला आपल्याला ह्या गोष्टींचं पालन करायचंच आहे. आता हे ऐकल्यानंतर अजिबात घाबरून जाण्याचं कारण नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण स्वामी मार्गात असतो, आपण गुरुचरित्र पारायण करतो, स्वामी चरित्र वाचतो, नामस्मरण करतो, तेव्हा आपल्यावर कुणीही वाईट बाधा आणू शकत नाही किंवा आपल्याला कुणामुळे कधीही त्रास होऊ शकत नाही. पण तरीही जर काही गोष्टी आपल्याला समजल्या आहे तर त्याची काळजी घेतलेली बरी, म्हणूनच आपल्याला ह्या गोष्टींचं पालन करायचं आहे. आता अनावधानाने यापूर्वी जर ह्या गोष्टी घडून गेल्या असतील तर स्वामींसमोर बसा, स्वामींना सगळं काही सांगा, त्यांची माफी मागा आणि इथून पुढे हे नियम पाळण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त स्वामींचं नामस्मरण, स्वामींच्या सेवा ह्या जर आपल्या घरामध्ये सातत्याने सुरू असतील तर नक्कीच आपल्याला कुणीही हानी पोहोचवू शकत नाही. तर स्वामी भक्त हो, ह्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच सर्वपितृ अमावस्येला आपल्या पितरांना निरोप देताना मनापासून द्या, त्यांच्यासाठी ज्या काही गोष्टी करायच्या आहे, ज्या सेवा आहे, उपाय आहे ते आवर्जून करा. ते बघण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलवर व्हिडिओ आहे, ते देखील आवर्जून बघा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.